गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणी. मस्तपैकी फुलं आणलेत, आता आपण करू देवपूजा. आज सगळे काम उरकले मैत्रिणी, आंघोळ्या हे सगळ्याच्या झाल्या. थंडी वाजायली आज. लक्षदीप हे उजळले घरी, शोभली कडा रांगोळी, गुलवाती अंगणात, सोन सकाळी आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. चला आता आमची भांडेवाली मावशी येईल, आटपते देवपूजा लवकर. आणखीन आज क्लिनिंग तशीच आहे. लक्षदीप हे उजळले घरी दारी. तुम्हाला मैत्रिणी पुन्हा एकदा माझ्याकडून दीपावली सणाच्या खूप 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 शुभेच्छा. ओम महालक्ष्मी नमो नमः, श्री विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. लक्षदीप हे उजळले घरी, हे गणराया संसारी माझ्या लाभे तुझी रे दया. हे गणराया संसारी माझ्या लाभे तुझी रे दया. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. चला मैत्रिणी आता गंध लावून घेऊ. मी आता मंदिरला नाहीच मैत्रिणी, गंधगोळी संपली माझी आणि कोणी गेलं नाही आमच्या इथलं, सांगितलं असतं कुणाच्या हाताने. मस्तपैकी आता फुलं वाहू छानपैकी. हे गणराया संसारी माझ्या लाभे तुझी रे दया, तू सुख करता. देवाला मैत्रिणी फुलं असल्याने देवसुद्धा असे हसरी दिसते, नटलेले दिसतेत मैत्रिणी, आणि एक प्रकारची वेगळीच प्रसन्नता वाटते फुलं असले ना देवपूजेला. मला तर इतकी आवडतेच ना, खूप भारी वाटते देवपूजा. चला आता छानपैकी आरती घेऊता.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागर. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी नर्मा रक्षाय सुरवर. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकटनी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही वाद करता पडलो प्रवाही, ते तुम भक्ता लागे पावसिल. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा. क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून पूर्वी लाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेश. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूज. भावे ओवाळीन मने नमा, त्वमेव माता च पिता त्वमेव सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां बुद्ध्यात्मनां प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै अर्पितं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी.